राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार व राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल तथा राष्ट्रीय सरचिटणीस ब्रिजमोहन श्रीवास्तव यांच्या निर्देशानुसार अंग आगामी दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी ॲडव्होकेट उदय सुरेश सोनवणे यांची राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे केंद्रीय निवडणूक निरीक्षकपदी निवड करण्यात आली आहे. ॲडव्होकेट उदय सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धुळे जिल्हाध्यक्ष सुरेश अण्णा सोनवणे यांचे चिरंजीव असून सन दोन हजार बारा ते दोन हजार चोवीसपर्यंत राष्ट्रवादी पंचायत राज विभागात राष्ट्रीय चिटणीस व सरचिटणीस या पदावर कार्यरत राहिले आहेत. त्यांच्या या स्तुतीय निवड निवडीबद्दल धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.